नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या महाराष्ट्राची परिस्थिती आपण पाहायला गेली तर महिलांवरचे अत्याचार, महिलांवरचे अन्याय हे दिवसेंदिवस वाढत चाललेत. काही तक्रारी दाखल होतात, काही तक्रारी जागीच दाबल्या जातात, काही तक्रारी जागीच दाबल्या जातात, पण नंतरच्या काळात त्यांना वाचा फोडते. आज आपल्या समोर जे प्रकरण आहे त्या प्रकरणाची एफ आय आर आपल्या हातामध्ये आहे. त्यासोबत नांदेडचे पोलीस अधीक्षक यांना दिलेलं अर्ज आपल्या सोबत आहे. नांदेडच्या पोलीस अधीक्षक निरीक्षक कार्यालयाला दोन अर्ज दिले होते. पहिला अर्ज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आणि दुसरा अर्ज आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसचा. या पहिल्या अर्जामध्ये लिहिलंय की दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीसच्या रात्री माझ्या मुलीने तिच्या सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली असल्याबाबत. हा अर्ज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा. त्यानंतर आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला एक अर्ज दिलाय, माझ्या मुली जीवे मारणाऱ्या व सासरच्या लोकांना अटक करण्याबाबत. पंधरा नोव्हेंबरला घटना घडली. पंधरा नोव्हेंबरला घटना घडल्यानंतर पोलीस निरीक्षक साहेबांना अर्ज दिल्यानंतर सुद्धा दुसरा अर्ज द्यावा लागतो की आरोपींना अटक करा, तो म्हणजे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला. म्हणजे याचा अर्थ असा होतो की पंधरा नोव्हेंबरला घटना घडली, त्याच्यानंतर जवळपास दहा दिवसांनी अर्ज द्यावा लागतो. दहा दिवस आरोपी मोकाट होते. त्या दहा दिवसानंतर अर्ज देऊनही दखल घेतली जात नाही. त्यानंतर दुसरा अर्ज द्यावा लागतो, तो म्हणजे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला. म्हणजे पोलीस प्रशासन नेमकं गाफील का? एवढा दिवस गुन्हा नोंद करायला आणि कारवाई करायला वेळ का लागते, हाही प्रश्न निर्माण होतो. त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणावर एफ आय आर दाखल होते. ती एफ आय आर आपल्या हातामध्ये आहे. ती एफ आय आर काय नेमकं पाहूया की नांदेड जिल्ह्यामध्ये limbgaon पोलीस स्टेशन आहे. या limbgaon पोलीस स्टेशन मध्ये ही एफ आय आर दाखल झाली. यामध्ये भारतीय न्याय संहिता, आताचा नवीन कायदा बी एन एस दोन हजार तेवीस नुसार सेक्शन म्हणजे कलम एकशे आठ, कलम एकशे कलम पंच्याऐंशी, कलम एकशे पंधरा दोन, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे एकावन्न दोन, कलम तीनशे एकावन्न तीन आणि कलम तीन पाच या अंतर्गत एफ आय आर फाडण्यात आली. शेवटी ही एफ आय आर या पूर्ण अर्ज प्रक्रियेनंतर ही एफ आय आर फाडण्यात आली आणि गुन्हा घटनाची तारीख यामध्ये नमूद करण्यात आली की सत्तावीस अकरा दोन हजार एकवीस पासून पंधरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत, दोन हजार अकरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत. म्हणजे लग्न झालं आणि जेव्हापासून ती विवाहित स्त्री तिच्या सासरच्यांकडे नांदावयास आली तेव्हापासूनचे दोन हजार पंचवीस पर्यंत यामध्ये टाइम पिरियड दिलेला आहे. त्यानंतर information received in police station म्हणजे माहिती मिळालेल्या पोलीस ठाण्याचे दिनांक आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पोलीस स्टेशनला माहिती मिळाली.
आणि चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पोलीस निरीक्षक साहेबांना हा अर्ज दिलाय. limbgaon पोलीस स्टेशनला माहिती मिळण्या अगोदर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांना जर अर्ज दिलाय आणि चोवीस नोव्हेंबरला अर्ज दिला आणि सत्तावीस नोव्हेंबरला एफ आय आर फाडली, म्हणजे तीन दिवस उशीर एफ आय आर फाडायला का? महिला आत्महत्या केली हे माहिती होतं, सगळ्या गोष्टी माहिती होत्या, मग हा तीन दिवस उशीर का झाला इथंही प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर या एफ आय आर मध्ये काय लिहिलंय ते आपण पाहूया की सध्याच्याला आपण नाव वगैरे या सगळ्या गोष्टी आपण गुपित ठेवू, कारण विषय सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे नाव वगैरे गुपित ठेवू आणि पोलीस स्टेशनला फक्त आपण विचारू की नेमका हा उशीर का झाला. तर एफ आय आर दिली, एफ आय आर मध्ये यांनी असं लिहिलं की दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मी व माझी पत्नी असे दोघे देवदर्शनासाठी आळंदीला गेलो होतो. ज्यांनी तक्रारदार दिली, तक्रारदार आहेत मुलीचे वडील, त्यांनी ही तक्रारदार तक्रार दिली. त्या तक्रारीमध्ये ते असं लिहितात, एफ आय आर मधला या सगळ्या गोष्टी आपण वाचतोय. दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी व माझी पत्नी असे दोघे देवदर्शनासाठी आळंदीला गेलो होतो. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अंदाजे पावणे तीन वाजता माझ्या मोबाईलवर माझा मोठा मुलगा अंगद याचा फोन आला व त्याने मला सांगितले की बाई म्हणजे माझी छोटी मुलगी, या ठिकाणी आपण नाव न घेऊया, पीडिता असा उल्लेख करूया, माझी छोटी मुलगी पीडिता हिने फाशी घेतली असल्याचे सांगितले. त्यानंतर मी व माझी पत्नी आम्ही दोघांनी लागलीच गाडी भाड्याने करून पुयनी तालुका जिल्हा nanded येथे आलो. येथे आल्यानंतर माझा मुलगा अंगद याने सांगितले की मी यायच्या अगोदर तिला खाली उतरवण्यात आले होते. म्हणजे यामध्ये मुलीने फाशी घेतली, फाशी घेतली तर मग घरचे येण्याच्या अगोदर जी फाशी घेतली होती त्याच्यावरून त्या पीडितेला खाली उतरवण्यात आलं होतं. त्यानंतर आम्ही पोलिसांना कळवले व त्यानंतर काही वेळाने पोलीस तेथे आले. त्यांनी पंचनामा केला असून मुलीचे प्रेत आतल्या घरात ठेवण्यात आले आहे असे सांगून मला आतल्या रूम मध्ये येऊन आतल्या रूम मध्ये घेऊन गेले. त्यानंतर माझ्या मुलीचे प्रेत सरकारी दवाखाना limbgaon येथे घेऊन गेले. त्यानंतर तिचे तिच्या प्रेतावर पोस्टमॉर्टम करून प्रेत आमच्या ताब्यात देण्यात आले. ते घेऊन पुयणी येथे माझ्या मुलीच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर आम्ही आमच्या घरी निघून गेलो. म्हणजे हा पहिल्या दिवसाचा, ज्या दिवशी अं आत्महत्या झाली, ज्या दिवशी त्या पीडितेने फाशी घेतली, हा त्या दिवशीचा रिपोर्ट. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी सासरच्यांवर आरोप केले. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस तिचा संसार सुरळीत होत होता. त्यानंतर दोन वर्षांनी माझ्या मुलीचा मुलीला तिचा नवरा, सासरा व दोन भाई यांनी माझ्या मुलीस माहेरहून दहा लाख रुपये घेऊन ये, आपल्याला भुसार दुकान चालू करायचे असे म्हणून तिला त्रास देऊ लागले. तेव्हा माझ्या मुलीने ती माहेराला आल्यावर मला सांगितले. त्यानंतर आम्ही तिचा नवरा, सासरा व दोन भाई यांना तिच्या गाव चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे आमच्या घरी बोलावून दहा लाख रुपये दिले. म्हणजे या ठिकाणी दहा लाख रुपये दिले हे त्यांनी स्पष्ट केले. कशासाठी? तर सासरच्यांनी मागणी केली होती भुसारचं दुकान टाकायचे, दहा लाख रुपये द्या, यासाठी त्यांनी त्या मुलीच्या सासरच्यांना दहा लाख रुपये दिले. त्यानंतर काही दिवस तिला सासरकडच्या लोकांकडून त्रास कमी झाला. त्या दरम्यान माझ्या मुलीस गणेश व साई असे दोन मुले झाले. त्यानंतर सन दोन हजार बावीस मध्ये माझ्या मुलीचा नवरा, सासरा व भाई यांनी तिला आपल्याला चार चाकी गाडी घ्यायची आहे, तू माहेरून पाच लाख रुपये घेऊन ये म्हणून तिला त्रास देऊन नेहमी टोचून बोलू लागले व तिला पैशासाठी मारहाण करून तिला नेहमी त्रास देऊ लागले. त्यामुळे आम्ही आमच्या गावात मुलीच्या सासरकडचे पती, सासू सासरे व दोन भाई व तिच्या दोन्ही नंदा यांना आमच्या गावाकडे बोलून आमच्या गावातील प्रतिष्ठित लोकांची बैठक बसून त्यांना चार चाकी गाडी घेण्यास पाच लाख रुपये दिले. सुरुवातीला दहा लाख रुपये दिले असे त्यांनी एफ I R मध्ये सांगितलं. त्यानंतर पाच लाख रुपये दिले असे सांगितलं. म्हणजे एकूण पंधरा लाख रुपये सासरच्याच्या जाचाला कंटाळून मुलीच्या माहेरच्यांनी आपल्या मुलीचा त्रास कमी व्हावा या उद्देशाने पंधरा लाख रुपये दिले. ते पुढे म्हणतात, त्यानंतर आमच्या मुलीला त्रास झाला नाही पाहिजे असे सांगितले व त्यांनी त्यानंतर आम्ही तुमच्या मुलीला त्रास देणार नाही असे म्हणून माझ्या मुलीस घेऊन गेले. त्यानंतर काही दिवसांनी मी माझी मुलगी भाग्यश्री हिला भेटण्याकरता गेलो तेव्हा तेथे माझी मुलगी रडत बसलेली दिसली. तेव्हा मी तिला काय झाले असे विचारले असता तिने सांगितले की माझ्या सासूने माझ्या नवऱ्याचे कान भरले व त्याने माझ्या चारित्र्यावर संशय घेऊन मला मारहाण केली. तेव्हा मी याबाबत माझ्या जावई यांना विचारपूस केली असता त्यांनी व तसेच त्यांच्या वडिलांना व त्यांच्या दोन भावांनी मला अर्वाच्य भाषेत शिवेगाळ केली, मला धक्काबुक्की केली. तेव्हा माझ्या मुलीच्या सासू व माहेराला आलेल्या दोन नंदांनी माझ्या मुलीस माझ्या समोर मारहाण केली. बापासमोर नांदायला असलेल्या मुलीला तिच्या नंदा मारहाण करतात. ही गोष्ट अतिशय वाईट आहे. त्यानंतर दहा महिन्यापूर्वी माझ्या मुलीचे मुले हे शाळा शिकत नसल्याने त्यांना प्रेमनगर nanded येथे राहण्यासाठी ठेवले होते. तेव्हा मुलासोबत माझी मुलगी ही त्याच्यासोबत राहू लागली. तेव्हा ती तिथे राहत असताना सुद्धा तिचा नवरा तिला दारूच्या नशेत मारहाण करू लागला व तिला तू मला घटस्फोट दे असे म्हणून नेहमी त्रास देऊ लागला. त्यामुळे काही दिवसापूर्वी माझी मुलगी परत त्या सासरच्यांकडे राहण्यास आली तेव्हा तिला परत सासरच्या लोकांनी त्रास देण्यास सुरुवात केली. एके दिवशी माझ्या मुलीचा मोठा मुलगा गणेश यास तिच्या सासऱ्याने धापड बुक्क्याने मारहाण करण्यास लावून त्याने मारहाण केल्यानंतर तुला तुझ्या मुलाने मारले, माझा नवस फिटला असे सांगून घरातील सर्व लोकांनी टाळ्या वाजवण्यास लावल्या. यामुळे माझी मुलगी फार खचून गेली व तिने पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. हा होता पूर्ण घटनाक्रम एफ आय आर मध्ये नमूद केलेला. या आहेत limbgaon पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना दिलेले अर्ज. एक अर्ज आहे चोवीस नोव्हेंबरचा, दुसरा अर्ज आहे डिसेंबरचा. आणि या अर्जामध्ये नमूद केलंय की माहेरून रक्कम दहा लाख रुपये भुसाल मालाचे दुकान वसमत तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथे टाकायचे आहे म्हणून मागणी करत होता. या पद्धतीचा पूर्ण घटनाक्रम जे एफ आय आर मध्ये नोंद आहे तेच एफ आय आर घटनाक्रम हा यामध्ये नोंद आहे. आता प्रश्न असा प्रश्न पडतो, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, एफ आय आर फाटली म्हणजे प्रकरण कोर्टामध्ये गेलं, कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर अजूनही यावरती पोलिसांनी ऍक्शन घेतली का, त्याने आरोपींना अटक केलं का, या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. पण मुद्दा हा येतो की भारताला स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाली, हुंडाबळीसारखा कायदा आला, हुंडा विरोधी अधिनियम लागू झालं, या सगळ्या गोष्टी असतानाही जर या देशामध्ये हुंड्यासाठी एखाद्या विवाहितेला तिचा जीव द्यावा लागत असेल तर प्रश्न निर्माण होतो की इथली न्याय न्याय व्यवस्था नेमकं काय करते. जर एखाद्या विवाहितेने हुंड्या संदर्भात जर आत्महत्या केली, स्वतःच जीवन संपवलं, तिला त्रास होत असेल, त्या जाचाला ती सामोरं जात असेल, तर मग न्याय व्यवस्था नेमकं कोणत्या पद्धतीचं पावले उचलतं? महिलांवरचे अन्याय, महिलांवरचे hatyachar कमी व्हावे, त्या अन्यायाला अत्याचाराला वाचा फोडण्यात यावी यासाठी महाराष्ट्र शासनाने महिला आयोग सुद्धा गठीत केला. मग ते महिला आयोग नेमकं काय करतं, महिलांवरचे hatyachar कुठे कमी होतात का, हाही प्रश्न निर्माण होतो. चार वर्षाच्या चिमुरडीला दगडाने ठेचून मारण्यात येतं, बारा वर्षाच्या मुलीला शिक्षकाकडनं hatyachar करण्यात येतो. जन्मलेल्या नवजात बाळापासून ते सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या महिलेपर्यंत इथं सुरक्षित कोणीच नाही. मग प्रश्न निर्माण होतो की इथला महिला आयोग नेमका काय करतो? महिला आयोग फक्त त्याच ठिकाणी दखल घेतो का जिथं सेलिब्रिटी केस असते आणि महिला आयोगाच्या अध्यक्षांना तिथं पब्लिसिटी मिळते, तिथं फेम मिळते, अशाच पद्धतीच्या केसेसमध्येच महिला आयोग हस्तक्षेप करतं का, हाही प्रश्न निर्माण होतो. मुद्दा हा आहे की न्यूज चॅनलला या ज्या पीडितेचे वडील आहेत त्यांनी न्यूज चॅनलला बाईट देखील दिलेली आहे, ती बाईट ही आपण शेवटी लावू, तेही पहा. त्या वडिलांची नेमकी व्यथा काय, आपल्या मुलीविषयी ते काय म्हणतात, या सगळ्या गोष्टी तुम्ही पहा. पण मुद्दा असा आहे न्यायव्यवस्था कार्यान्वित आहे, पोलीस प्रशासन कार्यान्वित आहे, महिला आयोग कार्यान्वित आहे, महिलांविरोधाच्या अत्याचारांचे कायदे बनवले, पण त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही? आत्महत्या झाली, सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आहेत, पोलिसांनी पंचनामा केला, या सगळ्या गोष्टी तयार असतानाही जर एफ आय आर फाडण्यासाठी पोलीस प्रशासन limbgaon पोलीस ठाणे जर तीन तीन दिवस लावत असतील तर प्रशासनाने या पोलीस स्टेशनवर सुद्धा कारवाई करायला हवी आणि जाब विचारायला हवा की एखाद्या महिलेवर hatyachar झालाय तर तिची एफ आय आर फाडायला तीन दिवस का लागतात? एफ आय आर फाटल्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, त्यामध्ये खरं काय खोटं काय हे निष्पन्न करा. पण सुरुवातीला एका महिलेचा जीव गेलाय, त्या महिलेनं फाशी घेतली आणि तिची एफ आय आर फाडायला तुम्ही तीन दिवस लावताय, म्हणजे अर्ज पहा कधी दिलाय, घटना कधी घडली आणि एफ आय आर कधी फाटली, या सगळ्या गोष्टी नमूद आहेत या एफ आय आर मध्ये. आम्ही आमच्या तोंडच्या वाफा सोडत नाही, या सगळ्या गोष्टी यामध्ये नमूद आहेत. त्यामुळे तुम्हीच विचार करा, न्यायव्यवस्था काय करते, पोलीस प्रशासन काय करतं, महिला आयोग काय करतं आणि या घटना कधी थांबतील, हुंडाबळी कधी थांबतील आणि महिलांवरचे hatyachar कधी थांबतील आणि यावर त्या कायद्यांचं कडक अंमलबजावणी कधी होईल, हा प्रश्न निर्माण होतो. आणि हाच प्रश्न निर्माण करून यासमोरच क्वेश्चन मार्क तयार करून आपण थांबूया आणि वाट पाहूया या पीडितेला न्याय कधी मिळेल, यातली सत्यता समोर कधी येईल आणि कोर्टामध्ये गुन्हेगारांना शिक्षा होईल का, पीडितेला न्याय मिळेल का, या सगळ्या गोष्टी न्यायप्रविष्ट आहेत. त्यामुळे पाहत राहू, या सगळ्या गोष्टींवरती नजर टाका. धन्यवाद.
माझं नाव भगवान आबाजी देसाई चुडावा. आमची ब- मुलगी भाग्यश्री रा पुणेमध्ये गेलती. सोपानराव पा साहेबराव पावडे यायला मुलगी गेलती, यायनं आमची मुलगी मारली. तर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो तर आम्हाला लिंबाच्या पोलीस स्टेशन आमच्या तक्रार घेणे गेली. तक्रार इकडून तिकडून घेतली, एफ आर सुद्धा फाडणे गेली. एफ आर फाडून आताचपासून अजूनच त्या गुन्हेगाराला अटक केली नाही त्याने अजून. घरच्या माणसाला सासरच्या तशा गावामध्ये मोकाट फिरायचे. ते मेहरबानी करून साहेबांना आमची तक्रार घ्यावं आणि आम्हाला ने निर्णय द्यावा आमच्या मुलीला. नेहमी म्हणजे त्रास व्हायला, असं व्हायला, तसं व्हायला. नवरा दारू पिऊन येतो संध्याकाळी, सासू हे करत होती, तिचे भाई जावा त्रास देत होत्या, सासरा सोडित होता. पैसे मागणी होते तरी आम्ही पैसे आमचा न माहिती आम्ही ते दहा लाख एकदा दिले, एकदा पा पाच लाख दिले. ते भुसा दुकान टाकायचं म्हणल्यामुळे आम्ही दहा लाख दिले. एक बार मागून दोन हजार बावीसाचं गाडी घेतो म्हणला, आम्हाला त्रास व्हायला म्हणला, तर आम्ही दोन हजार बावीसला सुद्धा पाच लाख दिली. तर आमच्या घरच्या मंडळीला आमचा भाऊ तुझा भाऊ बोलली होती, आम्ही घरी बैठक घेतली, त्या बैठकीत ठरवून त्याला दिली. आम्हाला वाटलं आमचा पोटा थेट थांबल, थेटका थांबला नाही अजून. एस सी साहेबाला दिलं नियोजन. आरोपाला फक्त ते पुणेच्या लोकांना साहेबराव आहे सासऱ्याचं नाव साहेबराव बाबूराव पावडे, नवऱ्याचं नाव आहे सोपान साहेबराव पावडे.
भायाचं नाव आहे विठ्ठल साहेबराव पावडे, तिचा दुसरा भायाचं नाव संतोष साहेबराव पावडे आणि ते तीन त्याची सासू आहे, त्याची माय एक आणि त्याच्या दोन भावजया त्या बहिणी. त्याला अटक करा. आम्ही सात लोकांवर हे केली, फिर्याद नोंद नोंदली. त्याला मेहरबानी करून साहेबांना त्याला अटक करावं.
माझं नाव बालाजी आबाजी देसाई, मुक्काम चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझी पुतणी पुणीमध्ये दिलेली आहे, पण त्या मुलीचा मानसिक त्रास तिला ते देत होते, तर त्या कारणामुळे त्याला आम्ही मुली सतत नेहमी म्हणायचे. लग्न झालं त्यावेळेस चार चार दोन वर्ष चांगलेच चालले. तिला दोन लेक मुलं झाले. मुलं झाल्यावर पुन्हा त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. जावयानं जावयानं त्रास द्यायला सुरुवात केली की मला दहा लाख रुपये द्या म्हणून त्यांनी आम्हाला भुसार दुकान टाकायचं आहे व्यवसाय म्हणून. मग आम्ही गावातले पंच कमिटी मिळून त्यांनी त्याला बोलावून घेतलं, दहा लाख दिले. पुन्हा मग दोन वर्ष चांगले चालले. पुन्हा त्याच्या बाद पुन्हा आम्ही त्याने सांगितलं की आम्हाला चार चाकी गाडी घ्यायची, येणं जाणं आम्हाला वसमतून या येणं जाणं लांब पडतं म्हणून पुन्हा पाच लाख दिले. पुन्हा दोन वर्ष चांगले चालले. पुन्हा मग त्याला त्रास चालू केला. चालू केल्यावर शेवटी सासऱ्या, सासू, दोन नंदा, जावाई आणि दोन भाऊ इतक्या लोकांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. संध्याकाळी त्याला त्या त्याने त्याला नरडं दाबून त्यानं मारली. मारली तर साहेब मग आता आमचं एक म्हणणं आहे, मग आम्ही ही तक्रार करायला गेलो पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनवाल्यानं limbgaon पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो. ती तक्रार साहेबांनी उगी तोंडी घेतली. पुन्हा मग एफ आर फाडा गेलं तर एफ आर सुद्धा देणं फाडला नाही. पुन्हा लेट चार दिवसाला एफ आर फाडला आणि एफ आर फाडून शनी आरोपी फरार आहेत. आरोपी उजूक त्याला अटक केली नाही. तर मेहरबानी करून साहेबांनी एकच करायची विनंती आमची की त्या आरोपीला अटक करावी व आम्हाला न्याय द्यावा.